नमस्कार मित्रांनो, शेतकर्याच मन या चॅनल तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज माझे सगळा बॅकग्राऊंड सांगणार आहे. म्हणजे कसं मी आजपर्यंत जेवढे व्हिडिओ काढले ना, तेव्हा बघा ह्या शेतीविषयी म्हणजे ह्याच इथल्याच होत्या. कारण की मी आजपर्यंत जेवढे यूट्यूबवर व्हिडिओ टाकले, माझ्या जे यूट्यूब चॅनल आहे ना, तर त्याच्यावर जेवढे व्हिडिओ टाकल्या ते मी ह्या शेती ह्याच एरियामधले एवढेच व्हिडिओ होते. तर मला वाटलं नव्हतं मला एवढा प्रतिसाद मिळेल लोकांचा, म्हणजे पब्लिकचा. तर बराच भेटला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद मित्रांनो. असा सपोर्ट पुढं पण राहू द्या. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे बघा इकडं नाही का, ह्या इकडं हे होतं बघा, गहू लावलेला होता ऊसात. तर आता बघा ऊस किती मोठा झाला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगण्याचं माझं एवढंच मत आहे की मी आत्तापर्यंत जेवढे व्हिडिओ काढत होतो त्या ह्याच शेतीमार्फत काढत होतो. कारण की ह्या ऊसात आम्ही खूप लावलो होतो, खूप पीक लावलं होतं. म्हणजे ऊसात भुईमूग ते तुम्हाला दाखवलं, तुम्ही बघितलं असेल माझे व्हिडिओ. तर माझ्या आजपर्यंत सर्व शॉर्ट त्या ह्या शेतीमार्फत होते. आणि मित्रांनो, ह्या बघा विहिरीचं काम पण अजून पण चालू आहे. तुम्हाला विहिरीचे अजून व्हिडिओ बघतात तुम्ही माझ्या. तर मित्रांनो, हे बघा मी तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे बघा, हे किरण आहे, ते किरण आहे बघा. अजून पण ते किरण म्हणजे पावसाळ्याचं वातावरण बघा. तर ते पावसामुळे ते किरण बाहेर काढता नाही आलं, म्हणून अजून पण काम चालू करायचं आहे आम्हाला. हे बघा इथं खरीप आहे आणि अजून पलीकडे तिकडे पण त्या तिकडे पण खरीप टाकलं मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही मला इतका सपोर्ट करताना मला वाटलं नव्हतं, पण केला, त्याबद्दल खूप खूप आभारी आहे मी. आणि मित्रांनो, अजून पण विहिरीचं काम चालू आहे, तुम्हाला हे बघा तुम्हाला दाखवतो मी. हे बघा 2-3 परत गेली आहे खाली, आता पाणी वर आले म्हणून तुम्हाला दिसणार नाही. तर मित्रांनो, मला सांगण्याचं एक एवढंच तात्पर्य आहे की मी आजपर्यंत जेवढे व्हिडिओ काढले ह्या शेतीविषयीच होत्या, तुम्हाला दाखवतो. ह्या बघा तिकडं ह्या त्या साईडला नाही का हे होतं बघा, गहू होता आणि ह्या इथं हरभरा होता, ऊसाच होता. आता ऊस मोठा झाला ते काढून घेतलं आहे, तर त्याला बरेच 2-3 महिने झालेत. तर मित्रांनो, आपल्या चॅनल कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, असा सपोर्ट राहू द्या. आणि आज जर का फेमस झालोच नाही तर होऊन द्या आपल्या गरिबाला. तर आज आपण इथंच थांबू. धन्यवाद, मला एवढा प्रतिसाद दिला त्यामुळे खूप खूप आभारी आहे मी तुमचा. तर मित्रांनो धन्यवाद, आज इथंच थांबू.